जागतिक योग दिन 21 जून 2025 जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माणगाव कोठीची राई नंबर 1 मध्ये उत्साहात साजरा. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 21 जून 2025 रोजी देशभरात जागतिक योग दिनाचे औचित्य साधून विविध ठिकाणी योग संगम, सामूहिक योग प्रात्यक्षिकांचे आयोजन करण्यात आले होते. त्याचाच एक भाग म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माणगाव कोठीची राई नंबर 1 येथेही योगदिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात मुख्याध्यापक श्री सुरेश गोविंद शिंदे सर आणि सहशिक्षिका श्रीमती वत्सला दत्ताराम तेली मॅडम यांनी विद्यार्थ्यांना विविध योगासने, सूर्यनमस्कार यांचे प्रात्यक्षिक करून दाखवले. विद्यार्थ्यांनीही आनंदाने व पूर्ण उत्साहाने सहभागी होत योगासने केली. शिक्षकांनी योगासने आणि योगाचे आपल्या दैनंदिन जीवनातील महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. योगामुळे शरीर व मन सशक्त आणि निरोगी राहते यावर त्यांनी भर दिला. या कार्यक्रमाने विद्यार्थ्यांमध्ये आरोग्याची जाणीव निर्माण झाली आणि योगाचे महत्त्व पटवून दिले. अशा प्रकारे योग दिन अत्यंत उत्साही व शिस्तबद्ध वातावरणात साजरा करण्यात आला.